अंधाराच होता ज्यांच्या नशिबी, अंधाराच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. त्यांच्यापुढे वाटताच आम्हाला चंद्रसूर्यही छोटे, त्यांच्यापुढे वाटताच आम्हाला चंद्रसूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्हीच जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्हीच जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली. जातीयवादाला देऊन टक्कर.
एकदा बाबासाहेबांना येवल्याच्या एका सभेसाठी जायचे होते, पण त्यावेळी रमाईची तब्येत खूप बिघडली होती. त्यांना खूप ताप आला होता. म्हणून बाबासाहेबांनी डॉक्टरांना बोलवलं, पण रमाईवरती काहीच परिणाम होत नव्हता. बाबासाहेब तिच्यापाशी नेहमी बसून राहिले, तिची काळजी घेऊ लागले. पण काही दिवसांनी काही दिवसांनी सभेचा दिवस खूप जवळ आला होता. आता डॉ बाबासाहेबांना तिकडं जाणंही खूप गरजेचं होतं. बाबासाहेबांनी डॉक्टरांना बोलवलं, रमाईवरती औषधोपचार केले, तरी पण काहीच फरक पडला नाही. मग बाबासाहेबांनी एक आपल्यासारखं कोणी असला असता तर म्हणाला असता, बायकोची तब्येत बरी नाही, बायको बरी नाही आहे, ती आजारी आहे, त्याच्यामुळे सभा वगैरे जाऊ दे, नंतर करूया. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तसे केले नाही. ते त्यांनी कपाटातील कोट काढला, घातला व जाण्यासाठी निघाले. त्याचवेळी रमाई त्यांना म्हणाली, बा साहेब, मला बरं नसतानाही तुम्ही चाललात. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, तुला बरं करण्यासाठी शेकडो डॉक्टर आहेत, पण माझा पण माझा जो समाज आहे, जे गोरगरीब आहेत, ते माझी वाट बघत आहेत आणि त्यांना बरं करणारा मी एकमेव डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मला जावं लागेल. तर असे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतःच्या कुटुंबाचा, दीनदलितांच्या कल्याणासाठी स्वतःच्या कुटुंबाच्या व स्वतःच्या जी जीवनाची अजिबात काळजी न करणारे. धन्यवाद.
डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. डॉ बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते होते. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे राष्ट्रशास्त्रज्ञ, कायदेपंडित, राजनैतिक लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री अशा अनेक भूमिका त्यांनी स्वतंत्रपणे पार पाडल्या.
भारतीय संविधानाचे जनक असलेले त्यांनी दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडल्या. उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवली. स्वतःच्या विद्येचा वापर वापर करून समाजहितासाठी केला. अस्पृश्यता मिटवण्यासाठी ते चंदनापरी झिजले. आपल्या बांधवांच्या उन्नतीसाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. समतेचा सत्याग्रह करणारे हे भारतीय अमू अमूल्यरत्न, ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते. असे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
कोण करून जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. असे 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सागराचे पाणी कधीही आटत नाही. सागराचे पाणी कधीही आटत नाही. सूर्याचे तेज कधीही मिटत नाही. सूर्याचे तेज कधीही मिटत नाही. एक काय हजार जन्म झाले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार फिटणार नाही. एक काय हजार जन्म झाले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार फिटणार नाही. कोणी म्हणतात भीमराव तर कोणी म्हणतात बाबा. कोणी म्हणतात भीमराव तर कोणी म्हणतात बाबा. असे अशा या महान मानवाचा आजही आहे सर्वांवर ताबा. अशा या महान मानवाचा आजही आहे सर्वांवर ताबा. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची. तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची.
बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान. बुद्धासारखं होतं ज्ञान देऊन गेले संविधान. मिळवून दिले समाजात स्थान, बाबासाहेब अमुचे प्राण. मिळवून दिले समाजात स्थान, बाबासाहेब अमुचे प्राण. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. डोळ्यांमधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. कारण बाबासाहेब बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभी आहे. कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभी आहे. होता सिंहासारखा बाबा बाबा अबूचा, नव्हती त्याला कोणाची भीती. होता सिंहासारखा बाबा अबूचा, नव्हती त्याला कोणाची भीती. अरे होऊन गेली वर्षे जरीही किती, आजही बोलावेत आम आम्हाला ही ती चैत्यभूमीची माती. आम्हाला ती चैत्यभूमीची माती. सजली अवधी अव सजली अवघी धरती, पाळण्यात तुमची कीर्ती. सजली अवघी धरती, पाळण्यात तुमची कीर्ती. बाबासाहेब तुम्ही येणार म्हटल्यानं नसा नसात भरली स्फूर्ती. बाबासाहेब तुम्ही येणार म्हटल्यानं नसा नसात भरली स्फूर्ती. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. भारतरत्न बाबासाहेबांचे खा काम आहे खूप मोठे. त्यांच्यापुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. त्यांच्यापुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे. धन्यवाद.